नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी यांवर आधारित महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 2025मध्ये किती वर्ष पूर्ण झाले आहेत? आणि या आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 2025मध्ये 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. ऑप्शन 4 आपलं बरोबर आहे. तर या गीताच्या विषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. याचे लेखक कोण आहेत? तर बंकिमचंद्र चटर्जी यांनी आपल्या आनंदमठ या कादंबरीतून हे गीत लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर हे लिहिलेले कधी आहे? तर 7 नोव्हेंबर 1875च्या दरम्यान लिहिलेलं आहे. याचं पहिलं प्रकाशन झालेलं होतं बंगदर्शन या नियतकालिकामध्ये. त्याच्यानंतर पहिलं गायन कधी झालेलं आहे पहा, तर ते रवींद्रनाथ टागोर यांनी 1896च्या कलकत्ता अधिवेशनमध्ये गायलेलं होतं. त्याच्यानंतर संस्कृत आणि बंगाली या भाषेच्या मिश्रणातून हे गीत तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर या राष्ट्रीय गीताला मान्यता मिळालेली आहे 24 जानेवारी 1950ला आणि त्याला 150 वर्ष 7 नोव्हेंबर 2025ला पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. या गीताचा अर्थ काय? तर हे मातृभूमी तुला वंदन, तूच शक्ती तूच प्रेरणा, हा या गीताचा अर्थ आहे. तर या माहितीवर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात कमीत कमी खनिज धारण क्षेत्र आढळतात? तर महाराष्ट्राच्या नाशिक या विभागामध्ये कमीत कमी खनिज धारण क्षेत्र आढळतं. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3, मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण आहेत? तर मराठी वर्णमालेमध्ये सध्या एकूण 52 वर्ण आहेत. तर 2009 पूर्वी मराठी वर्णमालेत 48 वर्ण होते, पण सध्या जी आधुनिक वर्णमाला तयार करण्यात आलेली आहे त्यामध्ये 52 वर्ण आहेत. यामध्ये 14 स्वर, 2 स्वरादी, 34 व्यंजने आणि 2 संयुक्त व्यंजने आहेत. असे एकूण 52 वर्ण आहेत सध्या. प्रश्न क्रमांक 4 पहा, जिल्ह्यांचा महाराष्ट्राच्या नागपूर विभागात समावेश आहे, म्हणजे किती जिल्ह्यांचा महाराष्ट्राच्या नागपूर विभागात समावेश आहे असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 6. ऑप्शन 1 बरोबर आहे आपलं. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्राच्या नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सध्या 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5, गांधार पाले लेणी या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे गांधार पाले लेणी या ऑप्शन 2 रायगड या जिल्ह्यामध्ये स्थित आहेत, ज्यांना आपण गांधार लेणी असं देखील म्हणतो आणि या महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात महाडजवळ स्थित आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, प्रश्न क्रमांक 6 पहा, हॉर्नबिल महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर हॉर्नबिल महोत्सव हा नागालँड या राज्यामध्ये साजरा केला जातो. या ठिकाणी पहा, हॉर्नबिल महोत्सव हा नागालँड राज्याचा एक प्रमुख वार्षिक सांस्कृतिक महोत्सव आहे, जो नागा संस्कृती आणि त्यांच्या परंपरांचे प्रदर्शन करतो. ऑप्शन 2 आपलं बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी मेलास तर तू खऱ्या अर्थाने जगलास, हा अलंकार कोणता विचारलेला आहे? तर या ठिकाणी आपला ऑप्शन 4 बरोबर येणार आहे, विरोधाभास अलंकार आहे यामध्ये. आता विरोधाभास अलंकार कसा ओळखायचा? तर वर करणी आपल्याला विरोध दिसतो पण वास्तविक तसा विरोध नसतो, तेव्हा त्यास काय म्हणायचं? विरोधाभास अलंकार असं म्हणायचं. आता वर जे वाक्य दिलेलं आहे तर त्या वाक्यामध्ये जगणे आणि मरणे हे शब्द आलेले आहेत, पण जगणे आणि मरणे हे दोन्ही एकमेकांच्या विरुद्धार्थी संकल्पनांचा अर्थ आहे तो. म्हणजे जगणे आणि मरणे हे काय आहे, दोन्ही एकमेकांच्या विरुद्ध गोष्टी आहेत. पण या ठिकाणी त्याचा अर्थ काय सांगितलेला आहे वाक्यातून, तर जीवनाचा खरा अर्थ सांगितलेला आहे त्यामध्ये. त्या म्हणजे स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी जगलास मेलास तर काय, तू खऱ्या अर्थाने जगलास. म्हणजे दुसऱ्यासाठी म्हणजे दुसऱ्याचं काम करून किंवा दुसऱ्यासाठी प्रयत्न करून जर तू मेलास तर तू खऱ्या अर्थाने जगलास, म्हणजे तुझी लोक ओळख ठेवतील किंवा तुझ्याविषयी लोकांच्या मनात भावना निर्माण होतील. तर हे कशामध्ये सांगितलेलं आहे, तर वरच्या वाक्यामध्ये सांगितलं आहे. ज्यामुळे काय झालेलं आहे, तर वर करणे आपल्याला विरोधाभास वाटत आहे, पण त्यामध्ये एक सखोल अर्थ दडलेला आहे वरील वाक्यामध्ये. तर या ठिकाणी आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन 4 विरोधाभास. प्रश्न 8 पहा, 8वा वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी खालीलपैकी कोणाची निवड झालेली आहे? तर 8वा वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे ऑप्शन 1 रंजना देसाई यांची. ऑप्शन 1 आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा योग्य अर्थ खालीलपैकी शोधायचा आहे. तर या म्हणीचा योग्य अर्थ पहा, ऑप्शन 3 आपलं बरोबर आहे. ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच. म्हणजे आपण तळे राखी तो पाणी चाखी म्हणजे काय, तर एखाद्याकडे आपण वस्तू जर कोणतीही ठेवायला दिली तर तो व्यक्ती त्या वस्तूचा उपभोग घेतोच, हा याचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा. प्रश्न 10 आहे, ब्रह्मपुत्रा ही भारतातील खालीलपैकी कुठल्या प्रदेशातून प्रवेश करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 1 अरुणाचल प्रदेश. ऑप्शन 1 आपलं बरोबर आहे. या ठिकाणी पहा, ब्रह्मपुत्रा नदी तिबेटमधून उगम पावते आणि अरुणाचल प्रदेश राज्यातील सियांग किंवा दिहांग या नावाने भारतामध्ये प्रवेश करते. प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणी अकबरनामा लिहिलेला आहे? तर या ठिकाणी अकबरनामा लिहिलेला आहे अबुल फजल. ऑप्शन 1 आपलं बरोबर आहे. अबुल फजल याने अकबरनामा लिहिलेला आहे. तर याविषयी थोडक्यात माहिती पाहूया. या ठिकाणी पहा, अकबरनामा हा मुघल सम्राटाच्या म्हणजे मुघल सम्राट अकबर जो आहे तर याच्या कारकिर्दीचा अधिकृत इतिहास त्यामध्ये आहे. जो त्याचा दरबारी जो होता इतिहासकार अबुल फजल याने तो लिहिलेला आहे. ऑप्शन 1 आपलं बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 12 पहा, भगतसिंग, आझाद आणि राजगुरू यांनी सँडर्सची हत्या केव्हा केली विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे 17 डिसेंबर 1928ला. ऑप्शन 1 बरोबर आहे. 17 डिसेंबर 1928ला भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांनी ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन पी सँडर्सची लाहोर या ठिकाणी हत्या केलेली होती. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास या अर्थाशी समानार्थी म्हण ओळखायची आहे. तर या अर्थाशी समानार्थी म्हण आहे ऑप्शन 2, आधीच तारे त्यात शिरले वारे. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 14 पहा, कोणत्या राज्यामध्ये पहिले न्यायालयीन शहर बांधले जाणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3, केरळ या राज्यामध्ये पहिले न्यायालयीन शहर बांधले जाणार आहे. ऑप्शन 3 आपलं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15, बटाट्याची चाळ या मराठी पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या बटाट्याची चाळ या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत ऑप्शन 4 पु ल देशपांडे किंवा पी एल देशपांडे असं त्यांना आपण म्हणतो. तर त्यांचं पूर्ण नाव काय आहे? पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. पु ल देशपांडे यांनी बटाट्याची चाळ हे मराठीतील सुप्रसिद्ध विनोदी पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 16, भारतात राज्यस्तरावर डॉट डॉट हे नाममात्र प्रमुख आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे भारतामध्ये राज्यस्तरावर नाममात्र प्रमुख कोण आहेत? तर ते आहेत राज्यपाल. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोण लोकहितवादी म्हणून प्रसिद्ध होते आणि शतपत्रेमधील आपल्या लेखनातून त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 गोपाळ हरी देशमुख यांना आपण लोकहितवादी म्हणतो. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18 पहा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ऑप्शन 3 बरोबर आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, पॉकेट व्हिटो ही संकल्पना भारतात कोणाशी संबंधित आहे? तर ती राष्ट्रपतींशी संबंधित आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे. हा एक राष्ट्रपतींचा अधिकार आहे पॉकेट व्हिटो. प्रश्न क्रमांक 20 पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट या विद्वान पंडिताकडून कोणत्या वर्षी रायगडावर आपला अभिषेक करून घेतलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1674मध्ये. ऑप्शन 2 बरोबर आहे.
प्रश्न 21, खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? तर वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही आहेत ऑप्शन 4 आचार्य विनोबा भावे. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 22, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे ऑप्शन 4 1919ला खिलाफत चळवळ सुरू झालेली होती. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, डॉट डॉट हे म्हणजे डॅश डॅश हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे कोणते आहे? ऑप्शन 1 बरोबर आहे, तापी खोरे हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे आहे. प्रश्न 24 पहा, खालीलपैकी कोण वाकाटक राजवंशाचे संस्थापक होते? तर वाकाटक राजवंशाचे संस्थापक होते ऑप्शन 1 बरोबर आहे, विंध्यशक्ती. विंध्यशक्ती हे वाकाटक राजवंशाचे संस्थापक होते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 4, प्रश्न 25, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्ताने काढलेल्या सोन्याच्या नाण्याला काय म्हणतात? तर त्याला होन असं म्हणतात. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 25 पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानिमित्ताने काढलेल्या सोन्याच्या नाण्याला काय म्हणतात? तर त्याला होन असं म्हणतात. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 26 आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले? तर ते आलेलं होतं 1 मे 1960ला. ऑप्शन 2 बरोबर आहे, 1 मे 1960ला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्तीने मूलभूत कर्तव्ये ही भारतीय संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आलेले किंवा सादर करण्यात आलेले आहे? ती 42व्या घटनादुरुस्तीने करण्यात आलेली होती. ऑप्शन 2 आपलं बरोबर आहे. तर या ठिकाणी पहा, 1976मध्ये 42वी घटनादुरुस्ती या कायद्याद्वारे भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्ये ही जोडण्यात आलेली होती. प्रश्न 28 आहे. प्रश्न 28 पहा, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर तो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न 29, कोणत्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने इंग्लंडच्या शासकाकडून सनद घेतली? म्हणजे राणी एलिझाबेथ पूर्वेकडे व्यापार करण्याचा एकमेव अधिकार कोणत्या वर्षी दिलेला आहे? तर तो 1600 या साली दिलेला होता. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न 30, सत्यासाठी झगडणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? तर तो आहे सत्याग्रही. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न 31 पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर धरण म्हणतात? तर ते वैतरणा धरण आहे. ऑप्शन 1 बरोबर आहे, वैतरणा धरणाला मोडक सागर धरण असं देखील म्हणतात.
हा तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे. चालू घडामोडीवरील ICC महिला क्रिकेट विश्वकप 2025 अंतिम सामना कोणत्या दोन संघामध्ये झाला? तर तो झालेला होता भारत आणि दक्षिण आफ्रिका. ऑप्शन 4 बरोबर आहे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊया, कारण हा विचारला जाऊ शकतो. ICC महिला क्रिकेट विश्वकप 2025 हे कुठं झालेला होता? तर DY Patil stadium Mumbai म्हणजे नवी मुंबई या ठिकाणी झालेला होता. जिंकलेला कोणता संघ होता? तर भारताने जिंकलेला आहे हा आणि उपविजेता संघ आहे दक्षिण आफ्रिका. या ICC महिला क्रिकेट विश्वकपची सुरुवात झालेली होती 1973मध्ये. भारताने हा एक वेळेला जिंकलेला आहे 2025मध्ये आणि 2005 आणि 2017मध्ये भारत उपविजेता ठरलेला होता. हा जेव्हा जिंकलेला होता भारताने विश्वकप, तर त्यामध्ये player of the match Shefali Verma होती, player of the series Deepti Sharma होती. त्यानंतर कोणत्या कालावधीमध्ये झालेला आहे हा? 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर 2025 या दरम्यान हा ICC महिला क्रिकेट विश्वकप झालेला होता. अंतिम सामना झालेला आहे भारत आणि दक्षिण आफ्रिकामध्ये. या क्रिकेट विश्वकपचं आयोजन केलेलं होतं भारत आणि श्रीलंकेने. एकूण किती संघ होते त्यामध्ये? तर एकूण 7 म्हणजे एकूण सर्वाधिक 8 संघ होते. एकूण सर्वाधिक वेळा जिंकलेला आहे ऑस्ट्रेलिया, 7 वेळा ऑस्ट्रेलिया जिंकलेला आहे. त्याच्यानंतर याचं आयोजन केलं जातं दर 5 वर्षांनी आणि आयोजक कोण करतात? तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICC मार्फत हा आयोजन केला जातो. या भारतीय जे संघाचं कर्णधारपद कोणाकडे होतं? तर हरमनप्रीत कौर याच्याकडे होतं आणि उपकर्णधार कोण होता? तर स्मृती मंदना ही उपकर्णधार होती. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 33, 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी डॉट डॉटमध्ये आश्रय घेतला, तर नेपाळमध्ये आश्रय घेतलेला होता. ऑप्शन 4 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 34 पहा, महाराष्ट्रात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन 3 आपलं बरोबर असणार आहे. 29 महानगरपालिका आहेत. ऑप्शन 3 बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 35, पर्यायी उत्तरांमधून योग्य पर्यायी उत्तर शोधायचं आहे, म्हणजे शुद्ध जोड शब्द कोणता आहे तो सांगायचा आहे. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे ऑप्शन 2 रीतिरिवाज हा बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 36, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झालेली आहे? तर महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झालेली होती 1 ऑगस्ट 1662मध्ये. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 37 बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे? तर भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली होती 1935मध्ये. 1 एप्रिल 1935मध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. याचं मुख्यालय सुरुवातीला कोलकाता येथं होतं. 1937मध्ये कायमस्वरूपी मुंबई या ठिकाणी ते हलवण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 38 पहा, खालीलपैकी भारतातील हिमालयाचे सर्वोच्च शिखर कोणते आहे? तर ते आहे कांचनजंगा. तर या ठिकाणी पहा, भारतातील हिमालयाचे सर्वोच्च आणि जगातील तिसरे सर्वात उंच शिखर आहे कांचनजंगा, जे नेपाळ आणि सिक्कीममध्ये आहे. पण पूर्ण भारताचा जर विचार केला तर काराकोरममधील K2 हे शिखर भारतातील सर्वात उंच शिखर मानलं जातं, पण ते पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे. भौगोलिकदृष्ट्या K2 हे हिमालयाचा भाग नसून ते काराकोरम पर्वतरांगेमध्ये येतं, म्हणून हिमालयाचा जर विचार केल्यास कांचनजंगा हे आपलं उत्तर बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 39 पहा, जनगणना अहवाल 2011 नुसार भारतातील लोकसंख्येची घनता किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 382. जनगणना अहवाल 2011 नुसार भारतातील लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर 282 व्यक्ती आहे, 382 व्यक्ती आहे. प्रश्न 40 पहा, पुढील उदाहरणात योग्य विरामचिन्ह द्या. मी वाट पाहिली पण तो आला नाही. आता या खालीलपैकी कोणतं वाक्य बरोबर असणार आहे ते सांगायचं आहे आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन 2 मी वाट पाहिली पण तो आला नाही, हे विरामचिन्ह या ठिकाणी पाहिजे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 41, न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश बनलेले आहे? हा पण प्रश्न तुम्हाला चालू घडामोडीवरचा येऊ शकतो. तर न्यायमूर्ती सूर्यकांत शर्मा हे भारताचे कितवे सरन्यायाधीश बनलेले आहेत? उत्तर आहे ऑप्शन 4 53वे. तर याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. न्यायमूर्ती सूर्यकांत हे का देशाचे 53वे सरन्यायाधीश बनलेले आहे. यांचं पूर्ण नाव आहे सूर्यकांत शर्मा. मूळ गाव हिसार जे हरियाणामध्ये आहे. सध्याचे पद त्यांचं आहे सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायाधीश म्हणून. त्यांनी शपथ ग्रहण कधी केलेलं आहे? तर 24 नोव्हेंबर 2025ला. आणि कधी त्यांचा कालावधी पूर्ण होतं? तर 9 फेब्रुवारी 2027पर्यंत ते काम करणार आहेत. त्यांचं पूर्वीचं पद आहे हरियाणाचे सर्वात तरुण महाधिवक्ता म्हणून होते. त्याचबरोबर ते पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयातील कायमस्वरूपी न्यायाधीश होते. त्यांच्या आधी कोणी सरन्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे? तर BR Gavai यांनी त्यांच्या आधी काम पाहिलेलं होतं आणि त्यांनी 23 नोव्हेंबर 2025ला त्यांचे कार्य समाप्त झालेले आहे आणि 24 नोव्हेंबर 2025ला सूर्यकांत शर्मा यांनी शपथ घेतलेली होती. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 42, भारतीय राज्य वन विभाग अहवाल 2019च्या अनुसार भारतातील वनक्षेत्र किती टक्के आहे? तर ते आहे ऑप्शन 4 21.67%. ऑप्शन 4 बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे 43, देशी शब्दाचा योग्य गट ओळखायचा आहे. तर या ठिकाणी उत्तर आहे ऑप्शन 2 बरोबर आहे. बाजरी, वांगे, ढेकूण आणि चिमणी हे शब्द काय आहेत? देशी शब्द आहेत. आता देशी शब्द कसं ओळखायचं? तर तत्सम व तद्भव शब्द जोडून, म्हणजे तत्सम आणि तद्भव शब्द सोडून जे शब्द मूळ महाराष्ट्रातील रहिवाशांच्या बोलीभाषेत मानले जातात त्यांना आपण देशी शब्द असं म्हणतो.
देशी शब्दाची सरळ उत्पत्ती म्हणजे कशी उत्पत्ती झालेली आहे किंवा कसे ते शब्द निर्माण झालेले आहेत हे सांगणं कठीण आहे. तर हे बाजरी, वांगे, ढेकूण, चिमणी हे देशी शब्द आहेत, आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 44, खालीलपैकी कोण सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत? तर सत्यार्थ प्रकाश या पुस्तकाचे लेखक आहेत स्वामी दयानंद सरस्वती. ऑप्शन 2 बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न 45, खालीलपैकी कोणते गिरिस्थान म्हणजे हिल स्टेशन महाराष्ट्रामध्ये नाही आहे? तर ते आहे किनोर. हे काय महाराष्ट्रामध्ये नाही आहे. तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणतं आहे? आंबोली, लोणावळा आणि महाबळेश्वर ही महाराष्ट्रातील हिल स्टेशन आहेत आणि किनोर हे हिमाचल प्रदेश राज्यातील एक ठिकाण आहे, ते महाराष्ट्रातील नाही आहे. प्रश्न 46 पहा, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आलेल्या होत्या? तर या ठिकाणी 8 अनुसूच्या जोडण्यात आलेल्या होत्या. ऑप्शन 1 बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न 47. प्रश्न 47 पहा, खालीलपैकी कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा ज्योतिराव फुले यांनी. ऑप्शन 2 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी गीता रहस्य या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर ते आहेत बाळ गंगाधर टिळक. ऑप्शन 1 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 49, भावनेचा बांध फुटणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर त्याचा योग्य अर्थ आहे ऑप्शन 3, दाबून टाकलेली भावना उफाळून येणे. ऑप्शन 3 बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 50, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तर ते आहे राजस्थान या राज्यामध्ये. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि चालू घडामोडी यांवर आधारित 50 प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला असेच प्रश्नांचा सराव पुढेही करायचे असतील तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.